येसुबाई वाड्यात येऊन महिना झाला नाही तोच त्या सर्वांच्या लाडक्या सुनबाई बनल्या. जिजाऊसाहेबांना तर नाचवण्याचं भारी कौतुक. त्यांनी येसुबाईंना नवीन दागिने घडवले होते. संभाजीराजांच्या बरोबर येसुबाई ही सासऱ्यांच्याकडे शिकत होते. जिजाऊसाहेबांना नाचण्याचं भारी कौतुक. येसुबाईंना नवीन दागिने घडवले होते. संभाजीराजांच्या बरोबर येसुबाई सासऱ्यांच्याकडे शिकत होते. राजा सायंकाळी फिरायला निघाले. येसुबाईंना बरोबर नाही, सर्व राण्यांच्या मायेखाली येसू घरची बनली होती. सकाळच्या वेळी संभाजीराजे जिजाऊसाहेबांच्या दर्शनाला आले. शेजारी येसुबाई उभ्या होत्या. जिजाऊसाहेबांच्या पाया पडून संभाजीराजे म्हणाले, मासाहेब आम्ही येतो. कुठं जाणार? येसुबाईंनी विचारलं. विचारलं कुठं जाणार? जिजाऊसाहेब हसले आणि त्या हसण्याने येसुबाई शर्मिंद झाल्या. जिजाऊसाहेबा म्हणाल्या, येसू बाहेर जाताना कुठं म्हणून विचारू नये. अगं बाळराजे रपेटीला निघाले, मी येऊ का? येसुबाईंनी एकदम विचारलं. संभाजीराजा गोंधळलं. ते म्हणाले, आबासाहेब रागवतील. काही रागवणार नाहीत, येसुबाई म्हणाल्या. तुला घोड्यावर बसता येत? जिजाऊसाहेबांनी विचारलं. हो, माझी चार घोडी आहेत. गाढवा असतील, संभाजीराजा म्हणाले. तर तर तुमचीच असतील बघा, येसुबाई बोलून गेल्या. हा येसू नवऱ्याला असं उत्तर देतात का? क्षमा माग, जिजाऊसाहेबांनी दटावलं. येसुबाई पटकन हसल्या. त्या म्हणाल्या, चुकलं आमचं, परत नाही म्हणणार. आणि जिजाऊसाहेबांना बिलगत त्यांनी विचारलं, मग जाऊ? जिजाऊसाहेबांनी येसुबाईंना जवळ घेतलं. ते स्वतःशीच म्हणाल्या, काहीच कळत नाही पोरीला, असंच राहा. जाऊ का? मी कोण सांगणार? तुझ्या सासऱ्यांनी परवानगी दिली तर जा बापडे. गेलात की रागवतीलच आबासाहेब, संभाजीराजा. येसुबाईंनी क्षणभर विचार केला आणि त्या म्हणाल्या, एवढ्यात येते विचारून. समजायच्या येसुबाई महाराबाहेर गेल्या. जिजाऊसाहेबांनी मारलेली हाक देखील त्यांना ऐकू आली नाही. काय करावं पुरीला म्हणून जिजाऊसाहेब उठल्या. संभाजीराजा बोललो, मासाहेब आम्ही येतो. थांबता मी तुझ्या बायकोची घाई निस्तरते, मग जा. येसुबाई राजांच्या माले गेल्या तेव्हा राजा सोयराबाईंच्या बरोबर बोलत होते. येसुबाई दाराशी थबकल्या. राजांनी विचारलं, कोण? सुनबाई. या आत या. येसुबाईंनी पदर घेतला. ते आत आल्या. राजा नवलाने येसुबाईंच्याकडे पाहत होतं. राजांनी गंभीरपणे विचारलं, का आला होता? आम्ही रपेटीला जाऊ. राजांना हसू आवरणं कठीण जात होतं. हसू दाबून त्यांनी विचारलं, कोण जाते? सॉरी, येसुबाई बोलून गेल्या. राजांचं हसू एकदम फुटलं. सोयराबाई पण हसत होत्या आणि त्या हसण्याने येसुबाई आणखीन लाजल्या. राजा म्हणाले, जरूर जा, पण एका अटीवर. येसुबाईंनी आपली नजर उंचावली. राजा दोन्ही हात पुढं करून म्हणाल, एकदा आमच्या जवळ या. येसुबाई एकदम धावल्या. राजांनी त्यांना जवळ घेतलं आणि त्याच वेळी जिजाऊ साहेबांनी आत आल्या. राजा उठण्याचा प्रयत्न करीत असता जिजाऊ साहेबांचा शब्द कानावरती आला. बोलण्याचा अवकाश उठली भीड म्हणून नाही, तुमच्या असल्या वागण्यानं शेफारून गेली तर नवल काय? तुमची काही भीती राहिली नाही पोरीला. परमेश्वरानं ऐकलं. राजा म्हणाला, काय? जिजाऊ साहेबांनी उद्गारल्या, मासाहेब, सहजासहजी माणसं घरात रुळत नाहीत. पिलाजीरावांना आम्हाला शब्द दिला होता, येसूला मुलीसारखं वागवू म्हणून वचनबद्ध होतं. पोरीला माया लागली, देवाचीच कृपा, दुसरं काय? हिला पाहिलं की सखूची आठवण होते, ती सुद्धा अशीच हक्क गाजवायची. जिजाऊसाहेबा येसुबाईवर ओरडल्या, जाग बाळराजा खोळंबले आणि हे बघ, उगीच घोडी पळू नका, पडाल. येसुबाई हसत महालाबाहेर पळाल्या. पाठोपाठ जिजाऊसाहेबा पण गेल्या. राजांनी समाधानाचा निश्वास सोडला. ते म्हणाले, राणीसाहेब, खरंच बालपण केवढं निरागस असतं नाही हो ना, म्हणूनच शिस्त लावायची ती ह्याच वयात. का काय झालं? काय झालं? भारीच लाडावलं हे प्रकरण. राजा नुसतं हसलं. सोयराबाई साहेबा आणखीन संतापल्या. त्या म्हणाल्या, ऐकून ठेवा, आज सुनसून म्हणून कौतुक करताय, उद्या हीच फुनफुन करू लागली की मग आठव्या शियारींना. राणीसाहेब, येसुबाईला नाव ठेवताना स्वतःचा विसर पडतोय. तुम्ही पण मासाहेबांच्या सुनबाईच ना, तुमची फुनफुन कुठं सुरू झाली नाही? सोयराबाई एकदम लाजल्या, हसल्या. ते पाहून राजा प्रसन्न झाले. ते म्हणाले, किती सुरेख हसता हो, आम्हाला तुमचं हसणं भारी आवडतं. राजांनी नकळत सोयराबाईंचा हात धरला आणि हात सोडून घेण्याचा प्रयत्न करीत सोयराबाई म्हणाल्या, हे काय, कुणी येईल ना? अहो कुणी यायचं नाही. राजा म्हणाला, तुम्ही महाल या, हे आता साऱ्यांना ठाऊक आहे झालंय. शपथ आहे माझी, सोडा ना. धीरे धीरे श्वास सोडून राजाने हात सोडला. म्हणा, राणीसाहेब, हे मात्र चुकलं. सुटली म्हणा. सुटली, पण काय चुकलं? सोयराबाईंनी दरवाजाकडे जात विचारलं.
भलत्या वेळी शपथ घातली. सोयराबाई पुढे लागल्या. कपाळीचा घाम टिपीत त्या महालाबाहेर पडत असता त्यांचा पाय उंबऱ्यावर थपकला. त्यांनी वळून पाहिलं तर राजांची नजर त्यांच्यावर खिळली होती. राजे हसलं. पटला ना? त्या शब्दाबरोबर सोयराबाई साहेबा उभ्या जागी मोहरून गेल्या. जिन्याच्या पायऱ्या उतरत असतानाही त्यांची पावलं मात्र अडखळत होते. आता अशा होत्या छत्रपती शिवरायांच्या सुनबाई येसुबाई आणि असे होते छत्रपती शिवरायांचे घराप्रती असलेलं प्रेम.